गरजूंना मोफत उपचार आणि सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याच्या भेडसावत असलेल्या समस्या यावर मात करण्यासाठी रुग्णांना मोफत सेवा मिळावी यासाठी Raigad लोकसभेचे खासदार सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान मार्फत मोफत शिबिराचे आयोजन आंबेत येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आले होते. यावेळी शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. चेन्नईवरून तज्ज्ञ डॉक्टर शंकर यांच्यासह संपूर्ण टीम या शिबिरात उपस्थित झाले होते. या शिबिरात विविध आजारांवर उपचार आणि तपासणी करण्यात आल्या. ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ईजीसी तपासणी, डोळे तपासणी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, हाडांचे आजार आदींसारख्या अनेक प्रक्रिया या शिबिरामार्फत करण्यात आल्या आहेत.
माझं नाव सुरेखा श्रीधर विचारे, मुक्काम फळसप इथून मी आलेली आहे. इथे आरोग्य केंद्रामध्ये शिबिर चालू आहे. इथे सगळ्या सुविधा आहेत आणि आमचं मोफत सगळं तपासणी केलेली आहे. हां, सगळं लोक
आज खूप लांबून या ठिकाणी लोक आले, तू देखील खूप प्रवास करत या ठिकाणी शिबिरात आलेली आहेस. एकंदरीत कशा पद्धतीने वाटतंय?
शिबिरामध्ये आलेले आहेत. छान वाटतंय, सगळ्यांना सहकार्य करतात, औषध पाणी सगळं दिलेलं आहे.
आज मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते शिबिर भरवण्यात आले. अनेक नागरिकांना याचा लाभ घेण्यासाठी आवाहन करण्यात आले. तू देखील या ठिकाणी आली आहेस, एकंदरीत नागरिकांना काय सांगशील?
इथे सर्वांनी या, ह्याचा लाभ घ्या. सर्व फुकट आहे, इथे काय पैसे देऊन काय करायचं नाही आहे. हां, आणि असंच सगळ्यांनी त्यांना पण सहकार्य करा आणि आपल्याला पण ते सहकार्य करतात.
तालुका अध्यक्ष आणि एक या ग्रामीण भागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मी असंच आवाहन करेन की MAHARASHTRA च्या कॅबिनेट मंत्री महिला व बालकल्याण माननीय आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेत येथे आरोग्य शिबिर आयोजित केले केलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध उपचारासाठी आणि विविध उपचार घेऊन ज्या ह्या ग्रामीण भागाच्या नागरिकांना, ग्रामस्थांना जे महत्त्वाची मदत आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिजे ती माननीय मंत्री महोदयांनी दिली, त्याबद्दल मी मंत्री महोदयांचा आभार मानेन. प्रत्येक रोगावरच्या ह्याच्यावरच्या ज्या मशिनरी असतील, डायबिटीज असेल, डायबिटीज असेल, प्रेशरचा असेल, रक्तगट असेल, चष्म्याचा असेल, चष्म्याचा असेल किंवा एस सी जी असेल, वेगवेगळ्या रोगावरचे उपचार करण्याचे सर्व डॉक्टर उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि ह्या सगळ्या ग्रामीण भागातील जनतांनी ह्याच्यात भाग घ्यावा आणि जे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून माध्यमाच्या इमारतीमध्ये ज्या गेल्या महिन्यातच माननीय लोकप्रिय खासदार तटकरे साहेबांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन झालं आणि त्याचा लाभ आज ह्या इमारतीच्या माध्यमातून आपल्याला आदितीताई मंत्री महोदय यांच्या बाजूला आपल्याला मिळतोय आणि इथल्या जनतेला ज्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे पाहिजे ती आज ही लाभ मिळायचं काम या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला मिळते. त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीने मी माननीय मंत्री महोदय आदितीताई यांचं आभार मानतो.
आपल्या आदित्य साहेबाच्या हिनानी हा हॉस्पिटलचा ओपनिंग झालेला आहे आणि इथे हॉस्पिटलचा या इलाज चांगला होतोय. हिच्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद आहे.
बाकी इथे इलाज पण चांगला आहे. इथे माणसं पण खूप यायला लागल्यात आहेत. अशी सगळ्यांनी इथे यायचं आणि आपल्या हॉस्पिटलचं नाव गाजवायचं.
प्रतिनिधी अक्रम जटाम, N T V news Marathi, Ambet, Raigad.